वेगाने वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे 46 किमीचे सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मानव मोरे, आयुष तावडे व आयुषी आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करतायत. मानव मोरे, आयुष तावडे, आयुष आखाडे या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलंय. प्राईड ऑफ इंडियाचे ए व बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये ठाण्याच्या मानव राजेश मोरे, वय वर्ष 20 याची, तर प्राईड ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष प्रवीण तावडे, वय वर्ष 15 व आयुषी कैलास आखाडे, वय वर्षे 14 यांची निवड झाली होती. 16 जून 2025 रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरणपटूंनी इंग्लिश खाडी पोहण्यास सुरुवात केली. या संघातील मानव राजेश मोरे यांनी 46 किमीचे सागरी अंतर रिले पद्धतीने 13 तास 37 मिनिटात पूर्ण, तर 18 जून रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या बी या संघातील आयुष प्रवीण तावडे, वय वर्ष 15 व आयुषी कैलास आखाडे, वय वर्ष 14 यांनी हे अंतर 11 तास 19 मिनिटात पूर्ण केलंय. या तिन्ही जलतरणपटूचे आज खासदार नरेश म्हस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
जगातील सर्व जलतरणपटूंचं एक स्वप्न असतं इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरणपटू हा प्रयत्न करत असतात. सगळेच यशस्वी होत नाहीत, परंतु आपल्या ठाण्यातील 19 वर्षाची, 11 वर्षाची, 15 वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने 13 तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष आहे, आयुषी आहे, 11-11 तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे. अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन, अनेक धोके सांभाळून, काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत, पोहून गेलेली आहेत. आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचे पालक यांची सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे.
5 फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात, परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात, त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक.
चॅनल पोहणं हे एक प्रत्येक स्विमरची इच्छा असते. खूप कठीण प्रयत्न करावे लागतात. थंड पाणी असलेले जेलीफिश आणि इंग्लंड टू फ्रान्स 46 नॉटिकल मैल म्हणजे 46 किलोमीटरपेक्षा ते 55 ते 60 किलोमीटरचं अंतर, हे सगळं पाण्यातनं पोहून जाणं. आणि समुद्रामध्ये आपण बघितलं असेल तर भरती ओटीचा मोठा विषय असतो. समुद्र तिथलं वातावरण सारखं बदलत असतं. जेव्हा वातावरण बदलतं तेव्हा कधी सोपं होतं, कधी अजून कठीण होतं. शांत वातावरणात शांत समुद्र असेल तर तिथे आव्हानं, सगळ्या आव्हानाचा विचार करून आमचे कोच कैलास आखाडे यांनी प्रयत्नपूर्वक आखणी केली की पाणी थंड असणार आहे, मग थंड पाण्यामध्ये बर्फामध्ये बसण्यासाठी बर्फात कंटिन्यू मुलांना एक अर्धा अर्धा तासापासून सुरुवात करून 1, 1.5, 2 तासापर्यंत त्यांचा स्टॅमिना वाढवला. आणि हे सगळं करत असताना तिथे येणारे ज्या अनेक अडचणी आहेत त्यालाही सामोरं जाताना घाबरायचं नाही, सामोरं जायचं ह्या यांनी त्या मुलांना तयार केलं आणि ते करताना त्याच्यामुळे ते यशस्वी झाले असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये कोच कैलास आखाडेंचा मोठा हातभार आहे. स्टारफिश क्लब त्यांच्या मागे उभा आहे. ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटना त्यांच्या पाठीशी उभी होती. महापालिकेने त्यांना खूप सहकार्य केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, खासदार या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सहकार्यामुळे हा इव्हेंट चांगल्या पद्धतीनं होऊन पार करता आला. हा एक टप्पा झाला, पण ह्याच्या पुढे नक्की त्याच्या पुढे सगळी मुलं आता चिन्मयानंद मिशनची स्वित्झर्लंडला 27 किलोमीटरची स्पर्धा आहे, त्यात मानव सहभागी होणार आहेत. बाकीची सगळी मुलं आणि यातले म्हणजे मानवनी 81 किलोमीटर केले, आयुषनी 81 किलोमीटर कलकत्त्याला जाऊन त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यांना टफेस्ट बनवण्यासाठी त्यांचे कोच आणि त्यांचे प्रशिक्षक हे सर्वार्थानं प्रयत्न करत असतात. जसं आपण सांगितलं की मुलांना नुसतं शिकवायचं नाही तर त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या न्यायचं, ह्या ब्रीदवाक्यामुळे चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण देत त्यांनी हे इंग्लिश चॅनलचा टप्पा पार पाडलाय. त्याबद्दल आमचे कोच आणि या सगळ्या मुलांचे आम्ही अभिनंदन करतो.
इंग्लिश खाडी 22 मीलची असते, म्हणजे आम्हाला सरळ सरळ 22 मील जाता येत नाही. तो पाण्याचा करंट असतो, मग आम्हाला फिरून जाऊन परत आत फ्रान्समध्ये यायला लागतं. तसं आमचं टोटल 46 to 48 kilometre झालेलं आमचं अंतर. हे अंतर पार करताना आम्हाला खूप अडचणी झाल्या, जसं की आम्हाला पाणी खूप थंड होतं, खूप जोरात वारा होता आणि पाण्याच्या आतमध्ये जेलीफिश आणि खूप सारे वेगळे सी क्रिएचर्स होते, त्यांच्यापासून आम्हाला खूप धोका होता. ते हे सगळं आम्ही अडचणी पार करत आम्ही इंग्लिश खाडी सक्सेसफुली पार केली. याचा आम्हाला तिघांना खूप अभिमान वाटतोय.
माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे. मी 15 वर्षाचा आहे. मी SES Pachpakhadi या शाळेत शिकतो. इंग्लिश चॅनलला खूप मोठा इव्हेंट आहे, त्यासाठी आम्हाला तेवढीच प्रॅक्टिस पण करायला लागली. तिथला मेन प्रॉब्लेम आहे तिकडचं थंड पाणी. त्यासाठी आम्हाला सरांनी दररोज थंड पाण्याच्या बर्फात बसून आम्हाला प्रॅक्टिस केली. दररोज 3-3 तास सराव करायचो आणि तिकडे गेल्यावरती पण थंड पाणी सवय होण्यासाठी दररोज आम्ही एक एक तास तिकडे प्रॅक्टिस करायचो. इव्हेंटच्या दिवशी तिकडे विंड्स खूप होत्या, जेलीफिश होते, हे सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस केले होते, पण त्याला आम्ही मात करून तो इव्हेंट सक्सेसफुली 11 तास 19 मिनिटात करू शकलो. याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
अनुभव तर खूपच वेगळा होता, कारण इथलं वातावरण आणि इंग्लंडचं वातावरण हे खूप त्यात फरक असतो. इथे जे समुद्राचं पाणी असतं ते गरम असतं आणि तिथे इंग्लंडमध्ये गेल्यावर समुद्राचं पाणी खूप जास्त थंड होतं. त्यासाठी आम्ही रोज आईस बाथ घ्यायचो, बर्फाच्या पाण्यात बसायचो आणि त्यासोबत जेलीफिश, सील, डॉल्फिन असे बरेच समुद्री प्राणी जे होते ते आम्हाला बघायला भेटले समुद्रात. त्यात जेलीफिश हे खूप पॉयझन असतात आणि त्यात खूप प्रमाणात जेलीफिश आहेत इंग्लिश चॅनलमध्ये. आणि त्यासोबत स्ट्रॉंग करंट, म्हणजे करंट आपल्या फेवरमध्ये नव्हता पहिले 4 तास. त्यासोबत रात्रीचे 3 वाजता आम्ही जेव्हा स्टार्ट घेतली तेव्हा 2 तास आम्हाला अंधारात पोहावं लागलं. ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आम्ही इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर पार केलं आणि त्यामागचा सपोर्ट आहेत आमची फॅमिली, आमचे पॅरेंट्स, कोच आणि तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट असंच आहे. इंग्लंड ते फ्रान्स 22 नॉटिकल माइल्स म्हणजे 46 किलोमीटर हे टोटल अंतर आहे. तसं बघायला गेलं तर 46 किलोमीटर हे अंतर खूप जास्त आहे. तरी पण आम्ही 11 तास 19 मिनटं हे पोहून आमचा रेकॉर्ड झाला ऑल ओव्हर इंडियामध्ये. त्यासाठी आम्हाला त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो. आठवड्यापूर्वी 24 तारखेला माझ्या पायाला जखम झाली होती सरावादरम्यान, टाईल्स घुसली होती पायात, तर त्याच्यावर टाके टाकले होते, 11 टाके. जाण्याच्या आधी टाके काढावे लागले पण जखम तशीच होती. मग जेव्हा मी पाण्यात उतरली तेव्हा हा पाय मारता येत नव्हता, जो माझा राईट लेग आहे तो. पण तरी पण मेहनतीने, जिद्दीने मी हे इंग्लिश चॅनल पार केलं आणि सगळ्या टीमचे सपोर्ट.